आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
पहिल्यांदा इथं पावसामध्ये सुद्धा उभा असणाऱ्या सगळ्या मराठा बांधवांचं मी मनापासून जय शिवराय करतो. दोन वेळा आपल्याला ताफा अडवताना थांबवलं, पण ह्या मोहोळच्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या सकल मराठा समाजाची ही ताकद आहे की उपमुख्यमंत्र्यांना पडत्या पावसामध्ये सुद्धा रस्त्यावर थांबावं लागलं. एक मराठा! तुम आगे बढ़ो!
मनोज दादा, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा,
लाख मराठा.
अजितदादा पवार यांना भेटल्यानंतर त्यांना स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ह्या वर्षामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांचं हे सहावं उपोषण आहे आणि हे सहावं उपोषण असताना सुद्धा सरकार दखल घेणार नसेल तर सरकारला मराठा समाजाच्या आणि मराठा समाजासोबत जे इतर सगळे समाज आहेत, मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे व ओबीसी समाज आहे, ह्या सगळ्यांचा परिणाम दादा तुम्हाला भोगावा लागेल. म्हणलं तुम्ही तात्काळ मनोजदादांचं उपोषण त्यांच्या मागण्या मान्य करून थांबवलं पाहिजे. आणि दादांनी शब्द दिलाय, माढ्याची सभा झाल्यानंतर मुंबईला गेल्यावर पहिली मिटिंग ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आणि मनोजदादांच्या. खऱ्या अर्थानं आज मोहोळ तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठा बांधवांनी जी ताकद दाखवली आणि जी एकजूट दाखवली त्याबद्दल खऱ्या अर्थानं तुमच्यासमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे. इथून पुढेही आपण सगळ्यांनी समान हातात हात घालून अशा प्रकारचं बिगर राजकीय आणि तुमच्या माझ्या गरजवंत मराठ्यांसाठी सुरू असलेलं मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये असे सक्रिय उभा राहू आणि जोपर्यंत आपल्या सगळ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत नेटानं लढत राहू. जय जिजाऊ, जय शिवराय, लढेंगे जीतेंगे,
हम सब लढेंगे.
एक मराठा,
लाख मराठा.
या पावसामध्ये सुद्धा थांबलेल्या तुम्हा सगळ्या तमाम मराठा बांधवांचं, भगिनींचं पुन्हा एकदा मनापासून आभार.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे. लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.